Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सावंतवाडीतल्या राजकारणाचा केंद्रबिंदू हा इथलं राजघराणं हाच राहिलाय. गेले काही दिवस मात्र हे राजघराणं राजकारणापासून अलिप्त होतं. आता पुन्हा एकदा या राजघराण्याला राजकीय प्रवाहात आणण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत ते काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्याकडून. विधानसभा निवडणुकीच्या चर्चेसाठी त्यांनी राजेसाहेबांना चर्चेची ऑफर दिली आणि राजकीय वर्तुळात याबाबत चर्चेला सुरुवात झाली.
आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात कुठेही नसतील इतक्या वेगवान घडामोडी सध्या कोकणात सुरू आहेत. त्यातल्या त्यात सावंतवाडी हा संवेदनशील मतदारसंघ असल्यानं हाच राजकारणाचा मुख्य केंद्रबिंदू ठरत आहे. सावंतवाडीतल्या राजघराण्याला पुन्हा राजकीय प्रवाहात सक्रिय करण्याच्या काँग्रेसकडून हालचाली सुरू आहेत. सावंतवाडीतल्या राजघराण्याचे शिवरामराजे भोसले यांनी राजकारणात आपला वेगळा ठसा उमटवला. ते सलग 2 वेळा इथून निवडून गेले. त्यांची यशस्वी कारकीर्द आजही इथल्या जनतेच्या मनात घर करून आहे. राजकारणात सक्रिय असणारं कोणतंही दिग्गज नेतृत्व इथं आलं तर ते राजघराण्याला भेटल्याशिवाय जात नाही. जनमानसात एक आदर आणि दबदबा असलेलं हे राजघराणं गेल्या काही वर्षापासून मात्र राजकारणापासून अलिप्त होतं. आगामी निवडणुकीत मात्र ते पुन्हा राजकीय प्रवाहात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. काँग्रेसच्या जनसंघर्ष यात्रेच्या निमित्तानं सावंतवाडीत आलेल्या माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यासह दिग्गज नेते मंडळींनी सावंतवाडीत पाऊल ठेवताच सर्वप्रथम राजवाड्याला भेट दिली, श्री पाटेकराचं दर्शन घेतलं. त्याबरोबरच सावंतवाडी विधानसभेची चर्चा करण्यासाठी राजेसाहेबांना ऑफरही दिली. या चर्चेची अवघ्या कोकणला मोठी उत्सुकता लागून आहे. यातून काही सकारात्मक पर्याय समोर आला तर गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असणाऱ्या अनेकांना खाली बसावं लागेल, प्रस्थापितांनाही कडवा संघर्ष करावा लागेल, अशी जोरदार चर्चा सध्या आहे. Bureau report, Sindhudurg live.